जीमेल उडवा की पहिले ह्याचे, जीमेल उडवा की पहिले. पाकिस्तान नंबरवरून येऊ लागला, पाकिस्तान नंबरवरून येऊ लागला.
हा नंबर आहे का त्यांचा?
हां,
सोलापुरातील दोन तरुणांना चक्क पाकिस्तान व इतर देशातून कॉलवरून धमकी येत असल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, बातमी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सोशल मीडियावरील नंबर मिळवून सोलापुरातील दोन युवकांना गंडवण्याचा ब्लॅकमेलिंगचा नवीन फंडा सायबर गुन्हेगार पुन्हा वापरत असल्याचे निष्पन्न झाला आहे. चक्क पाकिस्तान तसेच इतर देशातून कॉल येऊन मोबाईलधारकांचे न्यूड फोटो बनवून पैशाची धमकी येत असल्याचे सोलापुरातील या दोन तरुणांना याचा चांगलाच फटका बसलाय. आता प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे. मोबाईलधारकांचे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर अशा समाज माध्यमावर अकाउंट नंबर असतो. समाज माध्यमावर सक्रिय मोबाईल क्रमांक मिळवून सायबर गुन्हेगार विशेषतः पुरुषांना महिला, मुली चॅटिंग बॉक्समधून संपर्क साधतात. त्यांचे फेसबुक, इंस्टाग्राम यावरील फोटो उचलतात, त्याला एडिट करून नग्न अवस्थेत तेच फोटो आपल्याला पाठवत आहेत. येथून पुढे सायबर गुन्हेगारांकडून ब्लॅकमेलिंग सुरू होत आहे. अश्लील क्लिप, फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन पैशाची मागणी सुरू होते. या धमकीला भिवून सोलापुरातील एका युवकांनी भीतीपोटी पाच हजार रुपये त्याच्या एका अकाउंटला ट्रान्झॅक्शन केल्याचेही समोर आलं आहे. अशा प्रसंगाला प्रथमच सामोरे जाणारा माणूस घाबरून त्यांना पुन्हा पैसे पाठवितो. त्यामुळे गुन्हे करणाऱ्यांचे प्रमाण जास्तच वाढलं आहे. शहरातील सध्या तरी दोन युवकांना ऑनलाईन ब्लॅकमेलिंग करून सायबर गुन्हेगारांनी आर्थिक शोषण केल्याची तक्रारी समोर आली आहे. याविषयी त्यांनी अधिक माहिती सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे. सायबर गुन्हेगारांचा उद्देश केवळ पैसे उकळणेच हाच असतो. ते वेगवेगळ्या धमक्या देऊन ब्लॅकमेलिंग करत आहेत. यामुळे समाज माध्यमावर अनोळखी व्यक्तींसोबत चॅटिंग करू नये, कोणत्याही अनोळखी लिंकला ओपन करू नये. आपण जर ऑनलाईन लोन घेतास घेत असाल तर त्याची योग्य खबरदारी घ्यावी. मित्रांनो, सावध रहा, सतर्क रहा, सुरक्षित रहा. या घटनेने सोलापूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. पाहत रहा सोलापुरी कट्टा बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम.
दोन दिवसापासून मला फोन येत आहेत, पाकिस्तानचे नंबर आहेत, प्लस नाईन टू नंबर आहे आणि माहीत नाही आता ते फोन येतात म्हणून मी ब्लॉक करत होतो आणि कट करत होतो. पण अचानक आज सकाळपासून मला कंटिन्युअस मेसेज आणि वल्गर वल्गर इमेजेस येत आहेत आणि म्हणतायत की काय व्हायरल करतो इमेजेस आणि नाही ते शिव्या टाकतात आणि पैसे पाठव म्हणतात. तरी मी भीतीनं पाच हजार पाठवलो, पण मग हां मग आता परत परत आणि दहा हजार मागतायत ते लोक. आणि नाही म्हटलं तरी एक पंधरा वीस नंबरमधनं मेसेजेस आणि असं कॉल येत आहेत कंटिन्युअस आणि सगळे कॉन्टॅक्ट नंबर सिंक झालेले आहेत आणि सगळ्या कॉन्टॅक्ट नंबरला ते लोक इमेज व्हायरल करतो असं म्हणतायत आणि कंटिन्यू कॉल येत आहेत.
कॉन्टॅक्ट नंबर सगळे गेले ह्यांचे. कॉल येऊ लागले ह्यांच्यासारखं दाखवते.
तुम्ही जे अ, पाच हजार पाठवलात, कुठल्या इमेजला पाठवलात?
ते आहे माझ्याकडे U P I D transaction पण आहे माझ्याकडे ते पाठवलेलं.
हां, कुठलं दाखवतं?
अभिषेक नाव, अभिषेक म्हणून नाव येतं आहे.
म्हणजे महाराष्ट्रात आहे की बाहेरचं?
आता माहीत नाही, आता तेवढं मला माहीत नाही की कुठलं काय आहे काय नाही. पण प्लस नाईन टू नंबर आहे, पाकिस्तानचा नंबर आहे.
जे आपल्याला कॉल येतात ते कुठले?
आणि नाही ते शिव्या पण टाकतायत आणि व्हायरल करतो म्हणतात असली इमेजेस अँड कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दाखवत आहेत की हा ह्या ह्या कॉन्टॅक्ट नंबरला आम्ही व्हायरल करतो तुमचे नाही ते इमेजेस अँड ऑल, सगळे वल्गर इमेजेस अँड ऑल आहेत.
हां
तर अशा प्रकारे होतोय त्रास.
हां
सकाळपासनं नाही म्हटलं तरी एक वीस तीस कॉल आले असतील आणि पंधरा वीस नंबरमधनं मेसेजेस येत आहेत मला.
कधीपासून झालं हे?
हे दोन दिवसापासून झाले, पण सकाळपासून तर असे मेसेज चालू आहेत, पण दोन दिवसापासून कॉल येत आहेत.
हं.
पण आता काय करावं काय कळत नाही आहे. आता कंप्लेंट केलं तरी मला नाही वाटत काय होईल, कारण आपल्याला एवढं प्रोसिजर काय माहीत नाही आहे आणि कोण काय गाईड पण नाही करत आपल्याला.
साहेब, हं.
बघू आता मित्राच्या मदतीनं काय होईल तर चांगली गोष्ट आहे.
काय आव्हान काय कराल नागरिकांना,
म्हणजे
लोकांना काय सांगाल, कसं सावधगिरी बाळगावी?
लोक जागृत होय म्हणून
काय आता कसं सांगायचं बाबा, आता नाही त्या लिंकला क्लिक करू नका म्हणावं लागलं तर.
नाही नाही, ट्रू कॉलरचा काय प्रॉब्लेम आहे का याच्यामध्ये?
ट्रू कॉलरचं आहे, कारण ते डेटा लीक होतो आहे, मला असं वाटतं आहे ट्रू कॉलरचं डेटा लीक होतो
नटू कॉलरचं आहे की प्रॉब्लेम.
हां,
आणि त्याच्या थ्रू पण काही प्रॉब्लेम होतात, म्हणून मी पण ते पूर्ण फोनच रिसेट मारले, पण तरी माझा प्रॉब्लेम होतोच.
काय प्रॉब्लेम झाला आणि कधीपासून चालू आहे हा प्रॉब्लेम?
दहा दिवस झाला मिळ प्रॉब्लेम येऊ लागले मला.
हां
ह्याने पैसेचं मागणी करायला लागले सारखं.
हां नाही, अ, कशामध्ये, हिंदीमध्ये बोलणं झालं की आपलं मराठीमध्ये बोलणं झालं?
हिंदीमध्ये झालं बोलणं सगळं.
काय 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 सांगत होते त्यांनी?
लिंकवरती ओके केले तुम्ही, लोन घेतले, हे असं पैसे पाठवा आम्हाला, असं म्हणून
हां, जर दाखवू शकता का आम्हाला कोणत्या प्रकारे आपल्या लिंक पाठवलेले आहेत काय?
कॉन्टॅक्ट नंबर माझे सगळे गेले ह्यांच्याकडे.
हां, म्हणजे आपला कॉन्टॅक्ट नंबर हॅक केलेत का त्यांनी?
बेक हां, हॅक केले.